रामराम शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. कांदा खरेदीतील भ्रष्टाचार रोखण्यासाठी राज्य शासनाने मोठा निर्णय घेतला आहे. केंद्रीय नोडल संस्थांच्या खरेदी केंद्रावर आता राज्य शासनाचे नियंत्रण असणार आहे. नाफेड आणि एन सी सी एफच्या केंद्रावर दक्षता समिती नेमण्याचा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. राज्यातील एकूण तेरा केंद्रावर समितीची स्थापना करण्यात आली आहे. महसूल, पणन विभाग, कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांचा समितीमध्ये समावेश असणार आहे. या दोन्ही संस्थांकडून केल्या जाणाऱ्या कांदा खरेदीत गैरव्यवहार होत असल्याच्या शेतकरी तसेच शेतकरी संघटनांकडून तक्रारी शासनाकडे प्राप्त झाल्या होत्या. सहकार, पणन व वस्त्रोद्योग विभागाने अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय जारी करत खरेदी केंद्रावर दक्षता पथके नियुक्त केली आहेत. कांदा हे पीक नाशवंत असल्यामुळे त्याचा किमान आधारभूत किंमत योजनेत समावेश नाही. त्यामुळे केंद्र शासनाच्या केंद्रीय ग्राहक संरक्षण, अन्न व सार्वजनिक वितरण मंत्रालयामार्फत नाफेड आणि एन सी सी एफच्या या संस्था किंमत स्थिरता निधी योजनेअंतर्गत कांदा उत्पादक शेतकऱ्याकडून कांदा खरेदी करतात. कांद्याच्या अंदाजित उत्पादनावर आधारित खरेदीचे उद्दिष्ट निश्चित केले जाते. मात्र या खरेदी प्रक्रियेत अनियमितता होत असल्याच्या तक्रारी शेतकरी उत्पादक संघटनांनी शासनाकडे केल्या होत्या. याच पार्श्वभूमीवर राज्य शासनाचे नियंत्रण ठेवण्यासाठी खरेदी केंद्रावर दक्षता पथक नेमण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता या निर्णयानुसार कांदा खरेदी प्रक्रियेतील अनियमितता किंवा गैरव्यवस्थापन टाळण्यासाठी तसेच शासनाचे प्रत्यक्ष नियंत्रण ठेवण्यासाठी खरेदी केंद्रावर दक्षता पथके नियुक्त करण्यात आले आहेत. या पथकामध्ये तहसीलदार अध्यक्ष असणार आहेत, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव सदस्य असणार आहेत आणि सहकारी अधिकारी, सहाय्यक निबंधक, सदस्य सचिव यांचा समावेश असेल. ही पथके नाशिक जिल्ह्यातील देवळा, निफाड, मालेगाव, सटाणा, कळवण, सिन्नर, दिंडोरी, जुन्नर, नांदगाव, पारनेर, वैजापूर, चांदवड आणि संगमनेर या तालुक्यामधील नाफेड व एन सी सी एफच्या विविध खरेदी केंद्रावर नियुक्त करण्यात आले आहे. शेतकऱ्यांची नोंदणी सप्लाय व्हॅलिड पोर्टलवर केली आहे की नाही याची तपासणी केली जाणार आहे. नोंदणी केलेल्या शेतकऱ्यापैकी किती शेतकऱ्यांनी कांदा विक्री केली आहे आणि किती शेतकऱ्यांची कांदा विक्री प्रलंबित आहे, तसेच नोंदणीनंतर शेतकऱ्याला किती दिवसांनी कांदा विक्रीस पात्रतेचा मेसेज मिळतो याची पडताळणी केली जाणार आहे. कांदा नोंदणी आणि खरेदी करतेवेळी स्वतः शेतकरी किंवा त्याच्या कुटुंबातील व्यक्ती हजर होती का हे तपासले जाणार. शेतकऱ्याला खरेदी केलेल्या कांद्याची वजन पावती दिली जाते का आणि ती पावती सप्लाय व्हॅलिड पोर्टलवर दिसते का याची पडताळणी केली जाणार आहे.
खरेदी केलेल्या कांद्याचे पैसे डी बी टीद्वारे खरेदीनंतर किती दिवसांनी शेतकऱ्याला मिळतात हे दक्षता पथकाकडून तपासले जाणार आहे. या दक्षता समित्यांनी अचानक किंवा नियमित तपासणी करून त्याचा अहवाल दर आठवड्याला सोमवारी संबंधित जिल्ह्याच्या उपनिबंधकामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना सादर करावा लागणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी सदर अहवाल शासनास सादर करावा. या निर्णयामुळे कांदा खरेदी प्रक्रियेत अधिक पारदर्शकता येऊन शेतकऱ्यांचे हिताचे रक्षण होण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.